जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार महायुती सरकार अंगणवाडी सेविकांच्या पाठीशी अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार मानधन अंगणवाडी मदतनेसांना आठ हजार रुपये होमगार्ड कोतवालांच्या मानधनात वाढ लाडकी बहीण योजना अर्ज भरणाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता विशेष अठ्ठेचाळीसशे साठ शिक्षकांची भरती होणार कोतवालांच्या मानधनात वाढ होमगार्ड कल्याणकारी योजना सुरू होमगार्ड कोतवालांना अनुकंपा धोरण लागू अंगणवाडी सेविका महिला मदतनीस तसेच होमगार्ड कोतवालांच्या मानधनात महायुती सरकारनं भरीव वाढ केलेली आहे अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार रुपये तर अंगणवाडी मदतनीसांना आठ हजार रुपये मानधन देण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरतील त्यांना प्रोत्साहन भत्ता देखील दिला जाणार आहे याकरिता राज्यभर विशेष साठ शिक्षकांच्या पदांची निर्मितीही केली जाणार आहे तर अंगणवाडी दरमहा रुपये मानधन देण्याचा निर्णय झाला आहे कोतवालांच्या मानधनात वाढ करून त्यांच्याकरिता कल्याणकारी योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे त्याशिवाय होमगार्ड किंवा कोतवाल यांचा काम करताना मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देखील देण्यात येणार आहे सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार अंगणवाडी सेविका महिला मदतनीस तसेच होमगार्ड नंदुरबारच्या मानधनात महायुती सरकारने भरीव वाढ केलेली आहे अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार रुपये तर अंगणवाडी मदतनीसांना आठ हजार रुपये मानधन देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरतील त्यांना प्रोत्साहन भत्ता देखील दिला जाणार आहे याकरिता राज्यभर विशेष साठ शिक्षकांच्या पदांची निर्मितीही केली जाणार आहे तर अंगणवाडी मदतनीसांना दरमहा आठ हजार रुपये मानधन देण्याचा निर्णय झाला आहे कोतवालांच्या मानधनात वाढ करून त्यांच्याकरिता कल्याणकारी योजना देखील सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे त्याशिवाय होमगार्ड आणि कोतवाल यांचा कामावर असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नोकरी देखील देण्यात येणार आहे